हॅलो, अरे किरण, आहेस कुठं? लवकर ये ना. अरे कैसी वाटे रे, ये लवकर, मला टाइम नाही. थोडा टाइम लावायचा.
अरे जरा टाइम होता ना. ए रे, एकदम मस्त नटून बटून टी शर्ट कुठे छापला? फारसा भारी.
अरे.
ए, मला पण 9 ऑगस्ट छापायचा होता.
यांना यांना ना.
जागतिक दिवसाचा. ओके, राघोजी भांगरे ना ते असा.
कोडा मोठा तारपा आहे ना, भारी. तुला पाहिजे काय?
हा, पाहिजेच होता. कुठे इकडे मिळेल काय?
हा, चल लगेच.
चल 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 चल.
तिकडे कुठं जास?
हा?
इकडे चल. थांब, ये ना GV SPORT. हा, तर तू इकडे ये ना, तुला पाहिजे हो ना तो टी शर्ट भेटेल.
हाय दादा.
हाय, बरं ना?
हा, असा टी शर्ट भेटेल काय मला?
असा?
हा.
अथून ते घेतील.
अजूनच घेतील ना?
हा.
दादा दिलाय, बघतो मी शोधून.
पण ऐक ना दादा, मला इथं बिरसा मुंडांचा पाहिजे आणि इकडे राघोजी भांगरे. मला 9 ऑगस्ट साठी, जागतिक दिवसांसाठी पाहिजे.
सगळं भेटतील, फक्त दादाला सांग. दादा, याला दाखव रे.
इथं ना?
हा, पण मागून नाव पण पाहिजे हो का?
नाव.
अरे, आखा भेट.
भेटेल ना?
हा. तू गावात भरून जाशील ना, ते तर तुला 10 जण विचारते असं हे फारसा बेस्ट.
हा, असाच पाहिजे होता. हो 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 असाच असाच.
माझं नाव पण आहे.
हा, असाच पाहिजे, असाच पाहिजे.
तुला सांगेल होता ना काय अथ असा भेटेल तुला, तू ऐकच नाही.
भेटेल.
हा, नाही, येच नाही भेटत.
मस्त मस्त, मस्त. हा.
अथ एक ना दोन नाही, जर तुला पाहिजे हवं ना तर तुमचा पुरा गाव 50 जण, 100 जण, 150 जण तरी ना असा पण आहे. त्याच्यात लकी ड्रॉ मध्ये जर तुम्हाला सहभाग व्हायचा हवा ना, तर त्यात पण नंबर लागेल.
हा, हा.
त्यात बॅट आहे, बॅटीचा कव्हर आहे ना, बूट हा.
असा काय?
हा, सगळाच आहे, पण 20 चे पुढे लागते ऑर्डर कराय.
बरोबर. 20 चे पुढे.
हा, 10 ना 5 नाही.
बरोबर.
त्यात मग लकी ड्रॉ मध्ये नंबर नाही लागत हा, दुसरा काय नाही.
थांब हो, आमच्या गावातले पोरांना सांगत आहो, नाही तर मी छापून घेईन.
ना, आपला व्हिडिओ जर नांगून येत हो ना, त्याला अजून इथे डिस्काउंट भेटेल.
एक टी शर्ट तरी फ्री मिळाय पाहिजे रे.
भेटेलच बस.
भेटेल ना?
भेटेल ना दादा?
एक काय, 50 असल्यावर दोन फ्री देऊ आपण.
चल, चांगली गोष्ट आहे.
अरे.
दादा, मन खुश झाला या दुकानात येऊन ना.
तर मनच खुश काय करायचं? टी शर्ट घे ना, पैसे देस, मरून देस.
दादा, कोणाक रे याच्या?
आता तुम्ही एवढे लांबून आलात तर पैसे नका देऊ.
झाला ना काम का नाही?
आमच्या गावातचे पोसा पण सांगत होते का टी शर्ट छापाय देऊ असा. तर दादा, मला पण टी शर्ट छापायचे राहिले तर कसं मिळतील?
कसं?
कसं कसं मिळतील, म्हणजे कोणकोणते टाईपचे असं?
आपल्याकडे सगळ्या टाईपचे भेटत, या दाखवतो मी सगळं.
चल, चल, चल.
दाखवा.
हे बघा, आपल्याकडे आहेत, तुम्ही घालून पण बघू शकता, सगळं टी शर्ट आहेत.
असं आहे ना?
मग तुम्हाला पाहिजे तसं घ्या.
फार भारी आहे. थांब थांब थांब, तू सर आहे, सर आहे, सर आहे, सर आहे. अरे, यो पण तुला भारी दिसे रे.
अरे, मस्त आहे रे.
अरे, मस्त आहे, यो पण मस्त आहे. यो पण नांग ना.
ह्यो पण चांगला आहे, ह्यो पण मस्त आहे.
<laughs> मी यो बदलू काय ना, यो घालू?
हा, घाला ना.
फार बेस ना.
घालून बघा.
मी मला योच घालायचा आहे. घालून पहा.
मी तर काही पण अथच नाही. घिया तर राहिला का हा टी शर्ट काय असा?
असा अरे तो ओढे कैशी तू टी शर्ट छापन मला सांगस कसे नाही?
अरे ना, 9 ऑगस्ट नाही, दुसरं पण सण हवं, कोणचं पण सण, तर तो ऑर्डर करा, लवकरात लवकर तुम्हाला भेटतील ना.
हा.
लोकांच्या तिकडे जायचं ना, फोन करा ना, 10 दिवस ना जे दिवस.
दादा, यो पण घाला, घालून बघा ना, आपलाच दुकान आहे.
यो घालतो मी हो.
घाला तुम्ही बिंदास घाला.
ट्राय कराय का आहे का नाही?
ट्राय करा काय.
बरोबर.
भरून हेर, भरून हेर पटकन. यो पण भारी आहे यांना.
अरे हो, मस्त.
ए लक्ष्मीचा असा, लक्ष्मी सातवीचा तर नाही ना?
लक्ष ए ए युट्यूब वाले पण इथंच छापत काय?
हा, युट्यूबचं सगळं यो काय, यो युट्यूबची मॅचचा यो टी शर्ट आपल्याकडे बनवला आहे.
ए ए ल ल ए ल अरे हो.
यो तर तुमच्याकडे हुवा ना.
अरे क्रिकेटचा.
हा क्रिकेट, हा ते इथं छापत काय?
पनवेलला.
हा हा,
मग.
बरोबर.
सगळा याचाच आहे.
ए राजा ना यो काय रे यो?
अरे यो बॉक्स याचा आहे ना, काय 20 पेक्षा जास्ती हो ना टी शर्ट ज्याने ऑर्डर केली त्याचा लकी ड्रॉ मध्ये नंबर लागत.
हा हा.
मग त्याची नावाची चिठी यात टाक जा.
बरोबर.
ज्याचा जय निघल त्याला ती बॅट कुठं दादा दाखव नाही यातली.
हा.
या बॅट.
हा, यातली बॅट एक त्याला दिजल बक्षीस.
बक्षीस.
यो बूट पण त्याला 2 नंबरला या बूट आहे.
हा ना. हा, 2 नंबरला
2 नंबर बूट.
हा,
बूट ना.
आईला.
ही 3 नंबरला बॅट.
हा, यो ना बॅटीचा बटवा.
बॅट. बॅट.
हा, काय पाहिजे तुला अजून?
तुला काय पाहिजे यातला?
मी गावातले पोरांना ना आता सांगून मी छापनच 50 टी शर्ट छापन आमच्या गावात.
हा ठेव ये ना तुला.